नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज आपण काही GKचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. पंढरपूरची वारी कोणत्या संताशी संबंधित आहे? तर ते संत तुकाराम महाराज यांच्याशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा कापूस पट्टा म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी यवतमाळ. आणि यवतमाळ या जिल्ह्यास पांढरे सोने उगवणारे असे सुद्धा म्हणतात. भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य कोणत्या पर्वतरांगेत आहे? तर त्याचं उत्तर आहे सह्याद्री, ऑप्शन बी सह्याद्री. तर चला पुढील प्रश्न पाहू. मराठी भाषेचे पहिले काव्य संकलन कोणते होते? तर याचं उत्तर आहे लीलाचरित्र हे आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण झाले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी यशवंतराव चव्हाण. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणते शहर ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे पुणे. पुणे या शहरात ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाते. भीमा कोरेगाव युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए 1818. 1818 या वर्षी झाले भीमा कोरेगाव हे युद्ध 1818 या साली झाले. हे तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे. महाराष्ट्राचा सर्वात उंच किल्ला कोणता आहे? तर याचं उत्तर आहे तोरणा किल्ला, ऑप्शन ए तोरणा किल्ला. तर चला नेक्स्ट प्रश्न पाहू. महाराष्ट्रात गाजर गवताला कोणते दुसरे नाव आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी काँग्रेस गवत. महाराष्ट्रात काँग्रेस गवत म्हणतात गाजर गवताला. महाराष्ट्रातील प्रमुख जैवविविधता स्थळ कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ताडोबा अंधारी टायगर रिझर्व्ह.